Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स आणि आप तुमचा शेवटचा प्रॅक्टिस सेट या लेसनचा घेऊन आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल अजूनही तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला सगळे लेसन आपल्या DS digital स्कूलवरती मॅथमॅटिक्सचे, अल्जेब्रा आणि जॉमेट्रीचे दोघंही बघायला मिळतील. सायन्सचे सुद्धा व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं, फ्री ऑफ कॉस्ट आहे सबस्क्राईब करणं, लाईक करणं या गोष्टी, त्याच्यामुळे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा. सो तुमचा आहे प्रॅक्टिस सेट 1.4. मग या थर्ड क्वेश्चनमध्ये काय काय दिलेलं बघा. In competitive exam 50 student pass in English. एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम घेतली गेली, त्याच्यामध्ये 50 जे विद्यार्थी आहेत ते इंग्लिशमध्ये पास झाले. 60 student pass in mathematics, 60 विद्यार्थी हे गणितामध्ये पास झाले. 40 student pass in both subject. म्हणजे आपण जर समजा त्यांनी गिवन दिलेलं आहे, जर व्हेन डायग्रामच्या फॉर्ममध्ये आपण जर अशा पद्धतीने काढलं, अशा पद्धतीने दाखवणार ना आपण काय करूया, इंग्लिशमध्ये पास झालेले जे आहेत किती 50 स्टुडंट्स आहे ना, इंग्लिशमधले ई मानूया, नंतर मॅथमॅटिक्समधले एम मानूया आणि इंटरसेक्शन म्हणजे दोन्ही विषयांमध्ये pass. Okay, in competitive exam 50 students are pass in English म्हणून इथे 50 दाखवले. 60 स्टुडंट पास इन मॅथमॅटिक्स, 60 विद्यार्थी जे आहेत ते कशामध्ये, गणितामध्ये पास झालेले आहे. And 40 student pass in both subject, 40 असे विद्यार्थी आहे की जे याच्यामध्ये पास आहे आणि याच्यामध्ये पण पास आहे. None of the fail in, एकही विद्यार्थी कशामध्येही फेल नाहीये. Find the number of student who pass at least one of the subject. हां, मग तुम्हाला नंबर ऑफ टोटल ह्या परीक्षेमध्ये किती विद्यार्थी बसले होते ते नंबर ऑफ स्टुडंट्स काय करायचे तुम्हाला इथे फाइंड करायचे आहे. मग आता हे जर ह्या पद्धतीने सोडवायला गेलं तर खूपच जास्त सोपं आहे. बघा, हे 50 इंग्लिशमध्ये पास झाले, 60 मॅथमॅटिक्समध्ये पास झाले, 40 दोघांमध्ये पास झाले. जर आपण इंग्लिशमधले काढायचं ठरवलं तर 50मधून काय करणार, हे 40 जे कॉमन आहे ते मायनस करणार, म्हणजे इथे 10 विद्यार्थी इंग्लिशमध्ये पास झालेले आहे. आणि हे जर काढायचं ठरलं तर 60 मायनस 40 करणार, कारण हा कॉमन आहे, हे 20 येणार आहे. आणि टोटल नंबर ऑफ स्टुडंट जर तुम्हाला काढायचं ठरलं तर तुम्ही तोंडी काढू शकता. टोटल नंबर हे 10 आहे, हे तुमचे मधले कॉमन 40 आहे आणि हे किती आले 20. टोटल किती आले तुमचे 70. हे आन्सर आपला आलेला आहे. पण आपल्याला ह्या मेथडने जायचं आहे की नाही, आपल्याला प्रॉपर मेथडने जायचं आहे. जर तुम्हाला पेपरच्या वेळेस काहीच आठवलं नाही तर त्यावेळेस तुम्ही ही मेथड वापरू शकता. पण इथे पण वापरताना तुम्ही काय करायचं आहे, that is कशा पद्धतीने number of E union B काढून घ्यायचं. ते किती आलं तुमचं, ई युनियन बी किती आलं तुमचं, हे अशा पद्धतीने 10 + 40 + 20 अशा पद्धतीने करायचं आहे. मग आता आपण जाऊया आपल्या प्रॉपर मेथडने.
प्रॉपर मेथडने आपण काय करूया. आता नंबर युनिव्हर्सल सेट तर आपल्याला माहिती नाही, युनिव्हर्सल सेटच त्यांनी काढायला लावलं आहे की नंबर ऑफ स्टुडंट्स किती बसले ह्या एक्झामला ते काढायचं आहे आपल्याला. नंतर नंबर ऑफ ई इंग्लिशमध्ये किती पास झालेले आहे तुमचे, ते 50 आहे. नंतर नंबर ऑफ एम मॅथमॅटिक्समध्ये किती पास झाले ते तुमचे 60 आहे. Number of A union E union M म्हणजे दोघांना मिळून काय दिलेलं आहे त्यांनी, that is 40 student pass in both subject, English आणि मॅथमॅटिक्स दोघांनी मिळून पास झालेले आहे. हां, किती आहे तुमचे हे 40 स्टुडंट्स आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, टोटल नंबर, टोटल हे काय करायचे काढायचं आहे. मग आपला फॉर्म्युला आपण इथे यूज करणार आहोत. सो अजून एक गोष्ट दिली आहे, नंबर ऑफ दोन्ही विषयांमध्ये पास म्हणजे काय येणार तुमचं इंटरसेक्शन येणार आहे. काय, ई इंटरसेक्शन एम, दोन्ही विषयां मिळून मध्ये दोन्ही विषयांमध्ये that is 40 student pass in both subject म्हणून ई इंटरसेक्शन बी किती दिले आहे 40. मग आपण काय करणार, आपला नेहमीप्रमाणे फॉर्म्युला लिहिणार आहात. फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, that is formula काय आहे, number of A union B is equal to number of A plus number of B minus number of A intersection B. हा आपला फॉर्म्युला आहे. फक्त ए आणि बीच्या ऐवजी आपल्या कुठले आहे, ई आणि एम आलेले आहे. मग हा फॉर्म्युला तुम्ही कन्वर्ट पण करू शकतात किंवा डायरेक्ट याच्यामध्ये किंमत टाकू शकतात. नंबर ऑफ, चला आपण त्या फॉर्म्युला पण काय करूया, रिजनरेट करूया. E intersection B is equal to number of E plus number of A, what is M ना, number of M minus number of E intersection number of M. अशा पद्धतीने ह्या ए बी ऐवजी आपण ई बी व्हॅल्यू टाकल्या आणि फॉर्म्युला पण तयार केला. मग आपल्याला ई युनियन बीच काढायचा आहे. ई किती आहे तुमच्या, 50 दिलेला आहे. नंतर एम किती आहे, 60 आहे. याच्यात व्हॅल्यू टाकूया आणि इंटरसेक्शन किती आहे, 40. मग 50 प्लस 60 किती झाले तुमचे, 110 झाले. 110मधून तुमचे 40 गेले, 110मधून 40 गेले, किती आले तुमचे, 70 स्टुडंट्स आले. So number of E union B म्हणजे टोटल नंबर ऑफ स्टुडंट. तुम्हाला काय विचारलं क्वेश्चनमध्ये, काय विचारलं आहे, find the number of student who pass at least in one subject, none of them fail in other subject. So total number of students, मग तुम्ही इथे आन्सर लिहू शकतात, total number of student, total number of students हेच आपल्याला विचारलेलं आहे. किती आलेलं आहे आपलं, 70. टोटल नंबर स्टुडंट्स किती आले तुमचे, 70 हे आलेले आहे. किंवा शेवटचं वाक्य दिलेलं आहे एक्झाममध्ये, find the number of student who pass at least in one subject. मग तुम्ही लिहू शकता number of student at least pass in one subject is equal to 70. ठीक आहे. सो अशा पद्धतीने सेकंड एक्झाम्पल आहे, खूप सिम्पल होतं.
ह्या मेथडनी पण समजावून सांगितलं आणि आपली ही प्रॉपर मेथड आहे फॉर्म्युला वापरून, त्या फॉर्म्युला मेथडनी पण समजावून सांगितलं. खूप सिम्पल एक्झाम्पल आहे, तुम्हाला पैकीच्या पैकी एक्झाममध्ये मार्क्स मिळतील मला माहिती आहे. सो तुम्ही फक्त प्रॅक्टिस करा, फॉर्म्युला तुम्ही नीट लक्षात ठेवा. युनियनचा ए आणि बीचं प्लस केल्यानंतर त्याच्यामधून मायनस तुम्ही इंटरसेक्शन करणार आहात. ठीक आहे. So student, let see the next word problem. So student, let see the fourth question in your practice set 1.4. खूप मोठा क्वेश्चन आहे, क्वेश्चन पाहून बिलकुल घाबरून जाऊ नका. काय आहे हा क्वेश्चन, पहिले प्रश्नाचा अर्थ समजून घेऊया. तर क्वेश्चनमध्ये दिले आहे, survey was conducted to know the hobby of 220 student of the class 9th. म्हणजे एकूण नववीचे विद्यार्थी आहेत किती, एकूण विद्यार्थी आहे तुमचे 220. आपण एक्झाम्पल रीड करूया आणि साईड बाय लगेच गिवन पण लिहून घेऊया. नंबर ऑफ युनिव्हर्सल स्टुडंट म्हणजे टोटल नंबर ऑफ असेल, म्हणजे युनियन किंवा युनिव्हर्सल सेट किती आहे त्याच्यामध्ये. युनिव्हर्सल सेटमध्ये काय करत असतो आपण, एकूण त्या शाळेमध्ये किती विद्यार्थी आहे, त्या वर्गात किती आहे, एकूण जी संख्या दिलेली असते त्या उदाहरणामध्ये ती आपण यू घेत असतो. मग टोटल स्टुडंट काय आहे तुमचे 220 स्टुडंट आहे नववीच्या वर्गामध्ये. त्या कोणाकोणाला काय काय हॉबी आहे हे बघण्यासाठी एक सर्वे केला गेला. Out of which 130 students inform about their hobby to they having the rock climbing. त्याच्यामधले 130 विद्यार्थी म्हणतात की आम्हाला रॉक क्लाइम्बिंग म्हणजे आम्हाला ट्रेकिंग करायला आवडतं, आम्हाला डोंगर चढायला आवडतात. मग रॉक क्लाइम्बिंग म्हणून आर घेऊया आपण रॉक क्लाइम्बिंगचा. किती विद्यार्थ्यांना रॉक क्लाइम्बिंग करायला आवडतं? 130 स्टुडंट्सला रॉक क्लाइम्बिंग हे करायला आवडतं. त्यानंतर काय म्हणतात पुढे, 180 student inform that about their hobby is a sky watching. त्याच्यातले 180 विद्यार्थी काय म्हणतात तुम्हाला की आम्हाला रात्रीच्या वेळेस आकाश बघायला आवडतं, मस्त खाली झोपून स्काय वॉचिंग करायला आवडतं. म्हणून स्काय वॉचिंग आहे म्हणून एस लिहूया. Number of S is equal to किती, 180 दिलेला आहे. त्यानंतर अजून काय म्हणतात ते, there are 110 student who follow both hobbies. त्या दोघंही म्हणतात की याच्यातले असे विद्यार्थी आहे 110 असे विद्यार्थी की ज्यांना स्काय वॉचिंग पण आवडतं आणि रॉक क्लाइम्बिंग पण आवडतं. मग आता दोघंही मिळून म्हणजे काय येणार आहे तुमचं intersection, number of R intersection S, म्हणजे दोघंही मिळून किती आहे तुमचे असे 110 विद्यार्थी आहे. मग काय म्हणतात, त्यांनी खूप सारे प्रश्न विचारले, 4 मार्कासाठी हा पेपरला प्रश्न विचारला जाईल, त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप सोपा पण आहे, तुम्ही लक्षात घ्या. Then पुढे प्रश्न काय विचारला, then how many student do not have any of the two habits. असे किती विद्यार्थी आहे की ज्यांना कुठलीच हॅबिट नाही आहे, स्काय हॉबी नाही आहे, स्काय वॉचिंग पण आवडत नाही, रॉक क्लाइम्बिंग पण आवडत नाही, असे विद्यार्थी काढायचे. How many of them follow the hobby of rock climbing only, म्हणजे फक्त रॉक क्लाइम्बिंग किती विद्यार्थी करतात, फक्त स्काय वॉचिंग किती करतात, त्याची सेपरेट सेपरेट संख्या आपल्याला काढायची. How many students follow the hobby of sky watching only? फक्त स्काय वॉचिंग किती जण करतात आणि दोन्ही मिळून इंटरसेक्शन पण आपल्याला इंटरसेक्शन ऑलरेडी दिलेलं आहे, युनियन दोन्ही मिळून युनियन पण इथे काढायला लावलंय. असे चार प्रश्न तुम्हाला इथे विचारलेले आहे. तर आपण काय करूया, सगळ्यात पहिले आपण इथे युनियन काढून घेऊया. युनियन म्हणजे आर युनियन एस, म्हणजे ज्यांना रॉक क्लाइम्बिंग पण आवडते आणि स्काय वॉचिंग पण आवडते ते पण काढायचं आहे. ठीक आहे. मग आता हे जर सगळं आपण जर डायग्रॅमॅटिकली रिप्रेझेंट केलं तर सोपं जाणार आहे. मग आपण काय करूया, एक व्हेन डायग्रॅम काढूया. या व्हेन डायग्रॅमने आपल्याला अजून सोपं जाणार आहे आणि तुम्हाला पटापट फॉर्म्युला लिहून एक्सप्लेन पण करता येणार आहे. समजा जे रायडिंग करणारे, जे क्लाइम्बिंग करणारे, रॉक क्लाइम्बिंग करणारे आपण आर मानूया, नंतर स्काय वॉचिंग करणारे एस मानूया. रॉक क्लाइम्बिंग करणारे किती आहे 130 म्हणून इथे 130 लिहूया. स्काय वॉचिंग करणारे 180 म्हणून तिथे 180 आणि बोथ इंटरसेक्शन म्हणजे दोघांचे मिळून किती आहे 110 आहे. मग आता हे पहिले आपण काढून घेऊया म्हणजे सोपं जाईल. मग तुमचं साधं आहे, तुम्हाला 130मधून जर 110 तुम्ही जर मायनस केले तर किती येणार हे 20 विद्यार्थ्यांना फक्त तुमच्या रॉक क्लाइम्बिंग ही आवडते. 130मधून 110 गेले. इथे तुम्ही करू पण शकतात, 130मधून 110 गेले किती उरले तुमचे 20. इथे 180मधून तुम्ही 110 तुमचे मायनस करणार आहात. 180मधून 110 जर तुमचे मायनस केले तर 70 विद्यार्थ्यांना स्काय वॉचिंग आवडते. आणि टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स पण काढू शकतात. कसे 20 प्लस 110 प्लस 70 काढू शकतात. म्हणजे तुम्हाला इथे उत्तर ऑलरेडी मिळालेले आहे. आता आपल्याला प्रॉपर वेने जायचं आहे मेथडचा यूज करून. सो आपण आपला फॉर्म्युला इथे यूज करणार आहोत. काय फॉर्म्युला आहे आपला? फॉर्म्युला तुम्ही रिजनरेट करा किंवा तोच फॉर्म्युला यूज करा. Number of A union B is equal to number of A plus number of B minus number of A intersection B. हा आपला फॉर्म्युला आहे. याच्यात आपण किमती टाकूया. फक्त इथे ए युनियन बी आहे ना, इथे काय आहे तुमचं आर आणि एस या व्हॅल्यूज आहे. मग तुम्ही हा फॉर्म्युला रिजनरेट करा किंवा तसाच तसं लिहिलं तरी चालणार आहे. आर एस केलं इथे, इथे याच्याऐवजी आपण आर लिहिलं, इथे याच्याऐवजी आपण एस लिहिलं, इथे याच्याऐवजी आर इंटरसेक्शन एस लिहिलं, कारण आपल्याला ह्या किमती माहिती आहे. मग आता ह्या नंबर ऑफ आर किती दिलं आहे, किमती टाकूया. 130 दिलेलं आहे, एस किती दिलेलं आहे 180 दिलेलं आहे आणि इंटरसेक्शन 110 दिलेलं आहे. सो 130 प्लस 180, चला आपण इथे करून घेऊया. 130 प्लस 180 किती आले तुमचे 8 9 10 अँड 11. हां, इथे 1 310 आले. सो 310 मायनस 110 करूया, 110. सो किती आले तुमचे 200. So 200 student म्हणजे ह्या 220 विद्यार्थ्यांपैकी 200 विद्यार्थी असे आहेत की ज्यांना रॉक क्लाइम्बिंग आणि स्काय वॉचिंग ह्या दोन्ही ॲक्टिव्हिटी आवडतात. म्हणजे number of R union S उत्तर आलेलं आहे किती? 200. मग आता तुम्हाला असे विद्यार्थी काढायचे की ज्यांना काहीच आवडत नाही, त्यांना रॉक क्लाइम्बिंग पण आवडत नाही, स्काय वॉचिंग पण आवडत नाही. मग तुम्ही इथे लिहू शकतात number of student, how many of them follow the hobby, do not have any of two hobbies. हां, मग आपण ह्याचा आन्सर काढूया. Number of students do not have any hobby, कुठलाही छंद नाही बिचाऱ्यांना. हां, असे तुम्हाला विद्यार्थी काढायचे. कसं काढणार तुम्ही? आता युनिव्हर्सल सेटमधून हा इंटरसेक्शन युनियन मायनस करणार. Therefore U minus number of U minus काय करणार तुम्ही? Minus number of R union S हे मायनस करणार. टोटल विद्यार्थी किती आहे? 220. त्याच्यामधून हे किती आले? 200. मग 220मधून 200 गेले, किती आले तुमचे? 20 स्टुडंट. 20 विद्यार्थी असे की ज्याला कुठलाच छंद नाही. मग तुम्ही लिहू शकतात number of student who do not having any hobby are 20. किती विद्यार्थी आहेत ते? एकूण 20 विद्यार्थी आहे. आता तुम्हाला सेपरेट अजून काही प्रश्न विचारले आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पण इथे मिळालं की असे विद्यार्थी ज्यांना कुठलाही छंद नाही, 20 एकूण विद्यार्थी, हे दोन्ही छंद असणारे एकूण विद्यार्थी 200 ते पण आलेले आहे. पण त्यांनी अजून आपल्याला दोन प्रश्न वेगवेगळे विचारले आहे की फक्त रॉक क्लाइम्बिंग करणारे किती आणि फक्त स्काय वॉचिंग किती करणारे. मग रॉक इथे आपण तर डायरेक्ट 20 आणि 70 डायरेक्ट आपल्याला उत्तर मिळाले, पण आपल्याला तसं नाही. मग आता आपण काढणार आहोत number of students having only rock climbing, ज्यांना फक्त रॉक क्लाइम्बिंग आवडतं, रॉक क्लाइम्बिंग हॉबी, त्यांना फक्त रॉक क्लाइम्बिंग ही हॉबी आहे. ठीक आहे, मग कसं काढणार तुम्ही? त्या याच्यामधून 130मधून 110 फक्त मायनस करणार. 130 काय आहे? Number of students likes the rock climbing, त्याच्यामधून तुम्ही जे कॉमन आहे ते मायनस करणार. सो 20 स्टुडंट्स आर, बरोबर ना, 130मधून 110 गेले, 20 स्टुडंट्स असे आहे की ज्यांना फक्त रॉक क्लाइम्बिंग हॉबी आहे. आता आपल्याला पुढचा अजून एक प्रश्न विचारलेला आहे, काय त्यांनी 4 मार्काचा प्रश्न आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगते. Number of students having sky watching, इथे फक्त काय येईल तुमचं sky watching. Number of students having Only sky watching habit, sky watching hobby. ते कसं करणार? इथे केलंच आहे आपण. हां, 180मधून 110 मायनस करणार. किती आले तुमचे? 70 स्टुडंट असे आहे की ज्यांना फक्त स्काय वॉचिंग ही हॉबी आहे. सो अशा पद्धतीने 4 मार्काचं एकदम एक्झाम्पल अगदी सिम्पल पद्धतीने सॉल्व्ह केलेलं आहे. पहिले उदाहरण जे आहे ते एक्झाम्पल रीड करून घ्यायचं व्यवस्थित, त्याच्यानुसार मी सगळं गिवन लिहून घेतलं. मग फॉर्म्युला, मग एक डायग्रॅम काढली, व्हेन डायग्रॅम, की जी मला सोपं जाईल. जे रॉक क्लाइम्बिंग करणार आहे ते 130 आहे, स्काय वॉचिंगवाले 180 आहे आणि बोथ करणारे 110 आहे, म्हणून ते इंटरसेक्शनमध्ये लिहिलं. मग 130मधून हे कॉमन मायनस करायचं असतं, 180मधून हे कॉमन मायनस करायचं, म्हणजे फक्त रॉक क्लाइम्बिंग करणारे 20 ऑलरेडी मला मिळून गेले आणि स्काय वॉचिंग करणारे 70 हे ऑलरेडी मला मिळून गेले. आता मी प्रॉपर सोडवायचं ठरलं, फॉर्म्युला लिहिला. फॉर्म्युल्यामध्ये हा फॉर्म्युला मात्र सगळ्यांनी लर्न करायचा. याच्यात किमती टाकल्या. बोथ रॉक क्लाइम्बिंग आणि स्काय वॉचिंग करणारे विद्यार्थी जे आहेत ते मला मिळाले 200. आता असे विद्यार्थी शोधायचे होते की ज्यांना कुठलीही हॉबी नाही आहे. मग ते कशासाठी कसे शोधले मी? जे युनिव्हर्सल सेट आहे, टोटल स्टुडंटमधून हे जे 200 आहे ते मायनस केले. ते means the number of students do not having any hobby are 20 students. मग फक्त रॉक क्लाइम्बिंग हॉबी असणारे कसे काढले मी? 130मधून 110 मायनस केले, 20 आले. आणि फक्त स्काय वॉचिंग काढणारे कसे काढले मी? 180मधून 110 मायनस केले, आपल्याला स्काय वॉचिंग करणारे स्टुडंट्स मिळाले. सो अशा पद्धतीने 4 मार्क्स तुम्हाला इझिली पेपरमध्ये मिळतील असं मला वाटतं. So student, let see the last question of this practice set. त्यानंतर आपले हे प्रॅक्टिस सेट पण संपणार आहे आणि हा लेसन पण इथे संपणार आहे. सो स्टुडंट, आपण बघणार आहोत तुमचं लास्ट एक्झाम्पल प्रॅक्टिस सेट 1.4 मधलं. हे तुम्हाला लास्ट एक्झाम्पल तुमच्यासमोर दिसतंय. Observe the given Venn diagram and write the following set. He diagram तुम्हाला ऑब्झर्व करायची आहे. 3 मार्काला पेपरला, ह्या पेपरला 101% इतका सोपा प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहे. तर पहिला प्रश्न त्यांनी आपल्याला विचारला आहे, what is A? ए काय आहे? किती सोपं आहे. ए मध्ये कुठले कुठले इलेमेंट्स आहेत ते तुम्हाला लिहायचे आहे. मग तुम्ही जर तुमची हे जी डायग्राम आहे, व्हेन डायग्राम, ती जर व्यवस्थित ऑब्झर्व केली तर काय करणार आहोत आपण? फक्त ए मधले. मग ए मधले काय काय तुम्हाला, ए मध्ये काय काय दिसतंय तुम्हाला? एक्स दिसतोय, वाय दिसतोय, झेड, एम, एन हे फक्त ए मधले आहे, ते फक्त ए मध्ये आपण लिहिणार आहोत. जो इंटरसेक्शन आहे ते त्याच्यामध्ये ए मध्ये काय आहे तुमचे? ए मध्ये X, Y, Z, M, N आहे. म्हणजे एम एन दोघांमध्ये पण कॉमन आहे, म्हणजे बी मध्ये पण आहे आणि ए मध्ये पण आहे. मग ए चे इलेमेंट्स काय येणार आहे तुमचे? एक्स, वाय, झेड आणि परत एम आणि एन पण येणार आहे. हे झाले तुमचे ए. ठीक आहे, सिम्पल. त्याच पद्धतीने दुसरा क्वेश्चन काय विचारलाय त्यांनी? दुसरा क्वेश्चन विचारलाय, what is B? बी काय आहे? त्याच पद्धतीने सेम लिहा. बी मध्ये काय आहे? बी मध्ये तुमचे काय आहे? पी आहे, क्यू आहे, आर पण दिसतोय आणि जो इंटरसेक्शनमध्ये कॉमन जो एम एन दिलाय तो बी मध्ये पण आहे. म्हणजे तुम्ही काय लिहिणार इथे? पी लिहिणार, क्यू, आर आणि एम एन सुद्धा बी मध्ये लिहिणार आहात. ठीक आहे, इझिली तुम्हाला इथे 2 मार्क्स हे मिळालेले आहे. त्यानंतर थर्ड क्वेश्चनमध्ये काय विचारलंय? A union B.
म्हणजे दोघांचं मिळून ए युनियन बी विचारलेलं आहे. फक्त आपण ए युनियन बी मध्ये काय करत असतो, एम एन दोघांमध्ये कॉमन आहे, तो दोन वेळा लिहिण्याऐवजी आपण एकदाच लिहित असतो. मग ए युनियन बी काय येणार आहे तुमचं? So A union B is equal to हे दोघांचं मिळून येणार आहे. ए मध्ये काय आहे? एक्स वाय झेड, त्यानंतर बी मध्ये काय आहे? पी क्यू आर, आणि दोघांमध्ये मिळून कॉमन काय आहे? M N. So झालं, हे ए युनियन बी झालं. सो अशा पद्धतीने हे थ्री क्वेश्चन्स आपण कव्हर केले. Let's see the next. So त्यानंतर आपल्याला त्यांनी काय विचारलंय फोर्थ क्वेश्चनमध्ये? युनिव्हर्सल सेट विचारलंय. आता युनिव्हर्सल सेट सगळ्यांना माहिती, युनिव्हर्सल सेट म्हणजे सगळ्यांचा मिळून बनतो. त्याच्यामध्ये ए मध्ये पण येतात, बी मध्ये, आणि ह्या दोघांच्या बाहेर जे दिलेले आहे रेक्टँगलमध्ये ते पण येणार आहे. सो युनिव्हर्सल सेट हा सगळ्यांपासून बनलेला आहे. मग आपण ए मधले लिहूया एक्स वाय झेड, त्यानंतर बी मध्ये काय आहे? पी क्यू आर, त्याच्यानंतर दोघांमध्ये कॉमन काय आहे तुमचे? एम एन. हे तर येतीलच, पण त्याच्या व्यतिरिक्त बाहेर या दोन्ही सर्कलच्या बाहेर पण दोघं आहेत, काय? एस आणि टी. हे युनिव्हर्सल सेटमध्ये सगळं येतं, ए बी त्याच्या बाहेरचं सगळं युनिव्हर्सल सेटमध्ये येणार आहे. ठीक आहे. सो हा पण क्वेश्चन कव्हर झालेला आहे. नंतर फिफ्थ क्वेश्चन बघूया. फिफ्थ क्वेश्चनमध्ये तुम्हाला ए कॉम्प्लिमेंट विचारलेले आहे. आता ए कॉम्प्लिमेंट कसं काढणार, किती सोपं आहे ए कॉम्प्लिमेंट. तुम्ही जर डायग्राम व्यवस्थित बघितली, ए कॉम्प्लिमेंट म्हणजे ए सोडून ए मध्ये जे आहे, ए मध्ये काय दिसतंय तुम्हाला? आपण जर मी तुम्हाला इथे सांगितलं ए मध्ये मगाशी मी लिहिलं पण होतं, ए मध्ये काय दिसतंय तुमचं? एक्स वाय झेड आणि एम एन. हे सोडून जे उरलेले घटक आहे युनिव्हर्सल सेटमधले ते असणारे ए कॉम्प्लिमेंट, म्हणजे एक्स वाय झेड आणि एम एन हे सोडून काय आहे ए मध्ये, ए कॉम्प्लिमेंटमध्ये हे येतील मग तुमचे पी क्यू आर एस आणि टी. हां, हे झाले तुमचे A complement. A complement, complement म्हणजे तुम्हाला शिकवलंय ना, म्हणजे ए सोडून, ए मध्ये सोडून उरलेले घटक लिहायचे. मग ए मध्ये हे होते X Y Z M N, ते आपल्याला त्यांना कट केलं, उरलेले कोणते हे बघा, हे कट केले P Q R S T. त्याच पद्धतीने तुम्हाला बी कॉम्प्लिमेंट पण विचारलेले आहे. बी कॉम्प्लिमेंट काय येईल रे तुमचा? बी कॉम्प्लिमेंट म्हणजे बी मध्ये आहेत ते सोडून. मग आता बी मध्ये काय आहेत? बी मध्ये तुम्हाला ऑलरेडी दिसतंय की काय आहे, पी क्यू आर आणि एम एन हे आहेत. मग हे सोडून उरलेले काय आहे तुमचे बी कॉम्प्लिमेंट. मग पी क्यू आर सोडा, एम एन सोडा, उरलेले काय असणार आहे तुमचे एक्स वाय झेड एस आणि टी. हे झाले तुमचे B complement. Clear everyone? So अशा पद्धतीने ए कॉम्प्लिमेंट पण मिळालं, बी कॉम्प्लिमेंट पण मिळालेलं आहे. आता आपल्याला पुढे नेक्स्ट क्वेश्चन विचारला आहे A union B complement. A union B complement विचारले आहे. आता ए युनियन बी ऑलरेडी तुम्हाला मी ए युनियन बी मगाशीच क्लिअर केला होता. ए युनियन बी म्हणजे ह्या दोघांचं मिळून, हां, या दोघांचं मिळून काय येईल तुमचं?
X Y Z P Q R आणि हे M N M N double लिहिण्याऐवजी आपण एकदा. मग हे सोडून युनिव्हर्सल सेटमध्ये अजून कोणते घटक आहे? मग बघा बरं, याच्यामधले आपण हे सगळे सोडून देऊया. युनिव्हर्सल तुम्ही जर डायग्राम व्यवस्थित बघितली तर ए युनियन बी डॅश म्हणजे ए युनियन बी सोडून उरलेले कोणते घटक आहेत? तर मग खाली तुम्हाला रेक्टँगलमधला एस आणि टीच हा दिसेल. मग इथे पण आपण असं करू शकतो, एक्स वाय झेड सोडा, पी क्यू आर सोडा, एम एन पण सोडा, उरलं काय तुमचं एस टी. हे काय झालं तुमचं ए युनियन बी कॉम्प्लिमेंट. ठीक आहे. सो अशा पद्धतीने इथे आपला प्रॅक्टिस सेट तुमचा 1.4 फायनली इथे कंप्लीट झालेला आहे. आपला लेसन पण इथे संपलेला आहे. आता फक्त तुमचा प्रॉब्लेम सेट राहिलेला आहे, तो तुमच्यासाठी मी सॉल्व्ह करून घेऊ की नको जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की माझ्या सोबत तुमच्या प्रतिक्रिया शेअर करा. आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका, कारण खूप कष्टाने तुमच्यासाठी हे व्हिडिओ घेऊन येतो आहे. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.